ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग आपल्या सी चोवीस तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
माजी महसूल मंत्री लोकनेते बाळासाहेब थोरात यांच्या नेतृत्वाखाली एक तालुका एक परिवार ही संकल्पना राज्याला मार्गदर्शक ठरली आहे. महाराष्ट्र दिनानिमित्त विविध समाजामधील नागरिकांनी एकत्र येऊन मोठ्या आनंदानं सामाजिक सलोखा आणि बंधुभाव वाढीसाठी डॉक्टर जयश्रीताई थोरात यांच्या मार्गदर्शनाखाली केलेल्या सामाजिक समतेच्या मिसळचा पंधरा हजार नागरिकांनी आस्वाद घेतलाय आणि हा अभिनव उपक्रम देशासाठी दिशादर्शक ठरलाय. संगमनेर बसस्थानकाच्या समोर नवीन नगर रोड इथे संगमनेर तालुका युवक काँग्रेस आणि विविध समाजामधील नागरिकांनी एकत्र येऊन महाराष्ट्र दिनाच्या निमित्तानं समतेची मिसळ हा कार्यक्रम आयोजित केला होता. यावेळी काँग्रेसचे वरिष्ठ नेते बाळासाहेब थोरात, माजी आमदार डॉक्टर सुधीर तांबे, सौ दुर्गाताई तांबे, उद्योजक राजेश मालपाणी, इंद्रजित भाऊ थोरात, गिरीश मालपाणी, आयोजक डॉक्टर जयश्रीताई थोरात, डॉक्टर संतोष खेडलेकर यांच्यासह काँग्रेस आणि संगमनेरमधील साठ पेक्षा जास्त समाजांचे प्रतिनिधी आणि कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित होते. लोकनेते बाळासाहेब थोरात यांच्या नेतृत्वाखाली संगमनेर शहर हे सुसंस्कृत आणि वैभवशाली शहर म्हणून ओळखलं जातं. अनेक विकासाच्या योजना राबवताना बंधुभावाचे आणि सुरक्षिततेचं वातावरण हे संगमनेरचं वैशिष्ट्य राहिलंय. महाराष्ट्र दिनाच्या निमित्तानं मानवता धर्म अधिक दृढ व्हावा या उद्देशानं डॉक्टर जयश्रीताई थोरात यांच्या संकल्पनेमधनं संगमनेर शहर आणि तालुक्यातील सर्व समाजानं एकत्र येऊन समतेची मिसळ हा उपक्रम राबवलाय. यामध्ये विविध समाज बांधवांनी मटकी, पाव, मसाले, ताक, मिरची, पाणी, शेंगदाणे, कैरी, मिठावडा, मठ्ठा, कांदे, टोमॅटो अशा विविध वस्तू भरभरून दिल्या आहेत. शहरामधील आणि तालुक्यातील हजारो नागरिक आणि महिलांनी मोठ्या आनंदानं एकत्र येऊन या मिसळपावचा आस्वाद घेतलाय. दरम्यान यावेळी काँग्रेस, युवक काँग्रेस आणि विविध युवक संघटनांनी सेवाभावीपणे अत्यंत नम्रपणे काम करताना आलेल्या सर्व संगमनेरकरांचं स्वागत केलं आणि त्यांना समतेच्या मिसळचा आस्वाद दिलाय.
समतेची मिसळ ही अभिनव अशी संकल्पना आहे आणि ती आमच्या युवक काँग्रेसच्या मुलांनी राबवलेली आहे. असं आहे की समाजात विविध घटक आहेत, जात धर्म आहेत, पंथ आहे, भाषा आहे, चालीरीती आहे, परंतु ह्या सगळ्या जे काही आपली विविधता आहे त्यामध्ये एकता असली पाहिजे, ही कल्पना त्यामधली आहे. आज जे समतेची मिसळमध्ये हजारो नागरिकांनी सहभाग घेतला, हे सर्व जाती धर्माचे आहेत. याकरता जो शिधा गोळा झाला जो शिधा गोळा झाला किंवा जे मटेरियल गोळा झालं ते सर्वांनी दिलेलं आहे, सर्वांनी दिलेलं आहे आणि त्याच्यातून ही मिसळ बनवलेली आहे आणि सगळ्यांनी सहभाग घेतलेला आहे. म्हणजे हा एकत्र हा गोपाळकाला आहे म्हणा भारत. म्हणजे श्रीकृष्णाचे जे सहकारी होते गोपाल, ते सगळे एकत्र बसायचे, सगळ्यांचा शिधा जेवण एकत्र करायचे आणि गोपाळकाला करायचे. हा सगळ्यांचा, सगळ्या समाजाचा, सर्व जाती धर्माचा आम्ही गोपाळकाला केलेला आहे आणि सर्वजण आनंदानं एकत्र घेतो आहोत. यात भेद नाही, माणसा माणसामध्ये भेद आम्ही करायचं नाही. आणि शेवटी देश पुढे न्यायचा असेल तर जातीच्या आधारावर राजकारण, धर्माच्या आधारावर राजकारण, त्याच्यावर सत्तेची पोळी भाजणं हे दुर्दैवीच आहे आणि ते बदलण्याचा प्रयत्न आम्ही करतो.
आज कुठेतरी महाराष्ट्रात किंवा देशामध्ये कुठेतरी जाती धर्मांमध्ये भेद निर्माण केला जातोय, तसं राजकारण सुरू आहे.
देशात तर जाती धर्मावरच राजकारण आता चाललेलं आहे. ते राज्यघटनेला सुद्धा बिलकुल मान्य नाही, परंतु दुर्दैवानं होतं आहे आणि त्याला आपले नागरिक बळी पडतानाही दिसत आहेत. ही वस्तुस्थिती आहे. या अशा
शावी शेख, सी चोवीस तास, संगमनेर. Doctor Dhole Neurospine Bone Ayurveda super speciality hospital. सर्व प्रकारच्या मेंदूच्या, मणक्याच्या, सांध्यांच्या आणि हाडांच्या आजारावर विना ऑपरेशन प्रभावी उपचार. आजार paralysis, migraine, Parkinson's, A V N, avascular necrosis, तसेच मानदुखी, कंबरदुखी, गुडघ्यांची झीज, मणका सरकणं, खांदे अडकणं, आमवात, स्पोर्ट्स इंजुरीज, सायटिका तसेच मणक्यांमधील जागा कमी होणं. विशेष उपचार पद्धती: पंचकर्म, नाडी परीक्षा, cupping therapy, physiotherapy, traction, acupressure, मर्मचिकित्सा, अग्निकर्म, विघ्नकर्म तसेच ॲक्युपंक्चर, आधुनिक चिकित्सा.
नमस्कार, मी डॉक्टर अमित ढोले, एम डी आयुर्वेदा. माझे पश्चिम महाराष्ट्र प्रथम असे संगमनेर येथे doctor Dhole Neuro Spine Bone Ayurveda super speciality hospital आहे. माझ्या हॉस्पिटलमध्ये panchakarma unit, X-ray unit, physiotherapy unit, general ward, special room अशा सर्व प्रकारच्या सुविधा आहेत. तर एकदा तुमच्या सर्व जुन्या आजारांसाठी हॉस्पिटलला अवश्य भेट द्या. तरीही पंचक्रोशीतील नागरिकांनी आपल्या हॉस्पिटलला भेट द्यावी व एकदा उपचार घ्यावे. आपला पत्ता
Doctor Amit Ramnath Dhole, mobile number शहाण्णव पासष्ट शहाऐंशी ऐंशी शून्य नऊ आणि ऐंशी शून्य सात छत्तीस शून्य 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 एक. Doctor Dhole Neurospine Bone Ayurveda super speciality hospital. ठिकाण नवीन नाशिक पुणे बायपास, राजापूर रोड, ढोलेवाडी, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर. संपर्क ब्याऐंशी एकसष्ट शहाण्णव शहात्तर चोवीस.